I News.
प्रशासनाने लवकरात लवकर चौकशी करून अतिक्रमण काढण्याबाबत कारवाईचे पत्र दिले आहे. कारवाई न झाल्यास भाक्षी व नववसाहतीतील सर्व रहिवाशांना घेऊन तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सरपंच चेतन वनीस यांनी दिला. लेआउट करून कॉलनी रस्ता बंद करून भाक्षी शिवनाल्यातील अतिक्रमण काढून लेआउटमध्ये बदल करून फसवणूक करून रस्ता बंद केल्याचा आरोप करीत सदरचे अतिक्रमण हटवून ग्रामपंचायत हद्दीतील सीमा निश्चित करावी, तसेच रामनगर कॉलनी रस्ता हा सटाणा भाक्षी रोड या मुख्य रस्त्याला जोडून मिळावा, या मागणीसाठी भाक्षीसह नववसाहतीतील रहिवाशांनी 4 तास तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले ठिय्या आंदोलन नगर परिषदेने 7 दिवसात चौकशी करून निर्णय घेण्याच्या अटीवर अखेर स्थगित करण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीतील रामनगर पारिजात कॉलनी येथील रहिवाशांची घरे आहेत. भाक्षी शिवारातील गट क्रमांक 30 व सटाणा शिवारातील गट क्रमांक 67 मधून उत्तर दक्षिण नैसर्गिक भाक्षी शिवनाला जातो. सदर शिवनाल्यावर चुकीचे लेआउट करून राकेश घोडे, वैशाली घोडे व प्रवीण सूर्यवंशी यांनी रस्ता बंद करून बेकायदेशीररित्या माती टाकत असल्याचा आरोप करीत याबाबत चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, या मागणीसाठी भाक्षीचे सरपंच चेतन वनीस व ग्रामस्थांनी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले होते. भाक्षी व सटाणा हद्दीतील सरकारी शिवनाल्यावरील असलेले अतिक्रमण काढण्याबाबत 4 वर्षांपासून भाक्षी ग्रामपंचायत, तहसीलदार, पंचायत समिती, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी अर्ज निवेदने दिली आहेत. मात्र प्रशासन अतिक्रमण काढण्यात कुचराई करीत आहे. याबाबत प्रशासनाने 15 दिवसाच्या आत अतिक्रमण काढावे, अन्यथा आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी, असे पत्र नगर परिषदेला राकेश घुडे यांनी दिले आहे.
I News.